नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की नौकरी माणसाचा आवाज बंद करते. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो आपल्याला काही ना काहीतरी आयुष्यात करावं लागतं. मग आपण नोकरी करतो, कोण बिझनेस करतो, म्हणजे प्रत्येकाचं काही ना काहीतरी ठरलेलं असतं. पण नोकरीच्या बाबतीत सांगायचं झालं ना, नौकरी माणसाचा आवाज बंद करते. माझ्याकडे भरपूर लोक येतात, मी भरपूर लोकांशी इंटरॅक्ट करतो, त्यांच्याशी बोलतो. पण बोलत असताना मला एक गोष्ट रिअलाईज होते की ज्यावेळेस आपण नोकरी करतो ना, त्यावेळेस माणसाच्या हातामध्ये ऑथॉरिटी नसते. जरी असली तरी ती पण एक लिमिटेड असते. जेवढं सांगितले तेवढं ऐका, उगाच जास्त शहाणपणा करायचा नाही. मग किती जरी माणूस मोठा असला ना, त्याला कोणी ना कोणीतरी बॉस असतोच. मग त्याला त्याच्या पट्टीत राहूनच काम करावं लागतं. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, जरी कधी आपल्यासमोर एखादी गोष्ट चुकीची जरी घडत असली ना, माणूस त्याबद्दल जास्त बोलत नाही, कधीच बोलत नाही. काय करायचं आपल्याला, सगळे शांत बसते तर मी का बोलू, जर मी एकटाच बोललो तर मी सगळ्यांच्या डोळ्यावर येईन, सगळे मला वाळीत टाकतील, ही एक भीती आतमध्ये असते. सगळ्यासमोर चुकीच्या गोष्टी होत असतात तरी पण माणूस काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही. जर तो व्यक्ती बोलायला लागला ना, त्याच्यासोबत जे व्यक्ती काम करत असतात ना, तेच त्याच्या विरोधात उभारतात. पहिल्यांदा त्याचा बॉस. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, माणसाकडे ते फ्रीडम नाही राहत. माणसाला नोकरीवरून काढून टाकलं जाऊ शकतं, बऱ्याचशा गोष्टी होतात. माझ्या रिलेटिव्हजमध्ये एक व्यक्ती शिक्षक आहेत, त्यांच्यासोबत माझं थोडंसं या गोष्टीवर बोलणं झालं होतं. त्यांनी म्हटले मी पण असंच होते म्हणजे तुझ्यासारखा. ज्यावेळेस मी शिकवायला पहिल्यांदा गेले ना, एकदम वाघ बनून गेले होते. पण एक दोन वर्षामध्ये त्यांनी मला कसं उंदीर करून टाकलं मला कळालंच नाही. आज मला सगळ्या गोष्टी करायच्या असतात पण करता येत नाहीत. जेवढ्यावरून ऑर्डर येतात ना तेवढ्याच फॉलो कराव्या लागतात, एक्स्ट्रा मी काही नाही करू शकत. आणि हे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब करणारा व्यक्ती बोलतोय. इनफॅक्टमध्ये माझ्याकडे एक शिक्षक आले होते आणि त्या शिक्षकाला ज्यावेळेस मी ह्या विषयावर बोलत होतो ना, ते म्हणले बरोबर आहे. म्हणले ज्यावेळेस आपण नोकरीमध्ये जातो ना, आपण एक वेगळं उद्दिष्ट घेऊन गेलेलो असतो, पण ज्यावेळेस आपण त्या साच्यामध्ये जाऊन अडकतो, त्या सिस्टीममध्ये जाऊन पोहोचतो ना, आपल्याला काहीच नाही करता येत. आपल्याला ती जशी सिस्टीम आहे ना, त्या सिस्टीमला ॲक्सेप्ट करावं लागतं, अडॉप्ट करावं लागतं आणि त्या सिस्टीमनुसार वर्क करावं लागतं. जर आपण वेगळं काही करायला गेलो तर मग सगळेच विरोध करायला लागतात, सगळे आपल्या विरोधात उभारतात आणि ते खूप भयानक असतं. मग जे आपल्याला ॲक्च्युअलमध्ये काम करायचं असतं, ज्या कामासाठी आपण तिथे गेलेलो असतो ना, ते काम बाजूलाच राहतं. मग त्यांचा जो अजेंडा आहे तोच आपल्याला फुलफिल करावा लागतो. आपल्या मनाच आपल्याला तिथं काहीच करता येत नाही. त्यामुळे जो व्यक्ती सिस्टीम बदलायला जातो ना, तोच त्या सिस्टीमचा भाग बनून बसतो. त्याच्या हातात ती ऑथॉरिटी नाही राहत. प्रत्येकाला सिनियर्स असतात आणि त्या सिनियर्सचं त्यांना ऐकावं लागतं. मग ते जर सिनियर्स जर कोणासोबत जॉईन झालेले असले, मग ह्या व्यक्तीच्या तत्वांना, ह्याच्या प्रामाणिकपणाला व्हॅल्यू नाही राहत. आणि माणूस एकदा नोकरीमध्ये शिरला ना, त्याला बाहेर नाही पडता येत, कारण त्याच्यावर जबाबदारी असतात, त्याला बऱ्याचशा गोष्टी बघायच्या असतात. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, त्याला सगळ्या गोष्टी माहीत जरी असल्या ना तो जास्त रिवोल्ट नाही करत, कारण नोकरी महत्त्वाची असते. जर व्यक्ती जास्त बोलायला लागला, चुकीच्या गोष्टींवर जर बोट करायला लागला ना, तर सिस्टीम पूर्ण डावपेच करून त्याला बाहेर काढते. आता मध्ये मी बघत होतो, परीक्षा झाली, प्रत्येक शाळेमध्ये कॉप्या पुरवत आहेत लोक, पण कोणी व्यक्ती काही बोलत नाहीये. हे सगळं शिक्षकांसमोर होतंय, पण शिक्षक काय बोलू शकत नाही. जर एखादा व्यक्ती बोलायला निघालाच तर मग सगळे मिळून त्याला विरोध करतात, सगळे त्याला शांत बसवतात. आणि असं झालेलं आहे प्रॅक्टिकली. ज्यावेळेस माझ्याकडे अशी काही लोकं येतात ना, मी त्यांना प्रश्न विचारत असतो की हे असं असं व्हायला, तुम्ही बोलत का नाहीत? का बसतात लोक, बोलू बोलू शकत नाही म्हणतात, पूर्ण सिस्टीमच करप्ट आहे, आपण नाही बोलूच चालत, कोण हाताने विरोधक तयार करून घ्या, सिरियसली तोंडानं म्हणतात. मग हे छोट्या लेवलला पण आहे आणि मोठ्या लेवलला पण आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, एखादी नोकरी लागेपर्यंतच आपल्याला खूप भारी वाटत असतं, यार हे गेल्यानंतर असं होईल, तसं होईल, मी असं करेन तसं करेन. पण ज्यावेळेस आपण सिस्टीममध्ये जातो ना, थोडे दिवस सगळे आपला अभ्यास करतात, आपल्याला समजून घेतात आणि बरोबर त्यांच्या रांगेत उभा करतात, आपलं काही चालू देत नाही. मग आपल्याकडे दोन चॉईसेस असतात, एक तर त्यांच्यासोबत जाऊन जॉईन होणं, अदरवाईज मग आयुष्यभर संघर्ष करणं. आपल्याला फक्त तिथे ज्या ग्लोरीफाय केलेल्या गोष्टी असतात ना, त्या दाखवल्या जातात की हे झाल्यानंतर असं असतं, तसंच असतं, तसं असतं. पण त्या गोष्टींच्या पाठीमागची जी रियालिटी असते ना, ते आपल्याला कधी दिसत नसते आणि ते कोणी दाखवत देखील नाही. मी एका कॉलेजमध्ये जॉब करत होतो आणि माझ्यासमोर सगळ्या इलिगल गोष्टी व्हायच्या. पोरं चारचाकीत यायचे, गाडीत सिगरेट ओढायचे, दारू प्यायचे, पोरींना छेडछाड करायचे माझ्यासमोर आणि मी काहीच बोलू शकत नव्हतो. माझी ड्युटी होती की त्यांना थांबवणं, अशा गोष्टी होऊ न देणं. आणि कॉलेजमध्ये प्रत्येक ठिकाणी कॅमेरे होते, प्रत्येकाला सगळ्या गोष्टी दिसत होत्या, पण कोणीच काही बोलत नव्हतं. I D card नसलेले, ॲडमिशन नसलेले भरपूर पोरं, दहा दहा वीस वीस पोरांचा ताफा ॲट ए टाईममध्ये शिरायचा. विदाऊट पार्किंगमध्ये गाडी लावणं, पोरींना छेडणं, दादा असं करू नका म्हटल्यावर मुद्दाम करणं, जा कुणाला सांगायचे सांग, आपलं कोण वाकडं करू शकत नाही, कुणाला बोलून आणायचं आण, मला काय फरक पडत नाही, मी गाडी इथंच लावणार. इव्हन असल्या भरपूर गोष्टी माझ्या समोर होत होत्या. आणि मी जर त्या गोष्टींना अडवलं ना, मला म्हणायचे नवीन दिसतोय तू म्हणून जास्त बोलतोय, ये बाहेर तुला दाखवतो, कितीला सुटतंय तुझं जॉब. आणि हे भरपूर व्हायचं. आणि मी ज्यावेळी सिनियर लोकांना जाऊन सांगायचो ना, सिनियर लोक म्हणायचे जाऊ दे, दुर्लक्ष कर, आपल्याला काय करायचंय, आपापले आठ तास घालवायचे आणि निघून जायचं. पण माझ्या रक्तामध्ये ते शांत बसणं, डोळ्यासमोर सगळ्या चुकीच्या गोष्टी बघणं हे नव्हतंच. मी प्रत्येक ठिकाणी बोललो. मग शेवटी गोष्टी खूप मोठ्या लेवलपर्यंत वाढत गेल्या. फायनली मला सगळे म्हणायला लागले की तू शांत बस, शांत बस, काय करायचं आपल्याला. आणि नंतर माझ्या डोक्यात एक गोष्ट लक्षात आली, मी एकटाच लढायचो आणि बाकीचे लोक सगळे त्यांच्यासोबत जॉईन होते, कारण ते लोक त्यांना काही ना काहीतरी भेटवस्तू देणं, चहा पाणी नाश्ता करणं, त्यांना खर्चायला पैसे देणं.
असं करून त्यांना सगळ्यांनी एकत्र घेतलं होतं. पण मी कोणाच्या रुपयात मिंदा नव्हतो. त्यामुळे जे लोक माझ्यासोबत काम करत होते ना, ते माझ्यापाशी एक बोलायचे, त्यांच्यापाशी एक बोलायचे. त्याच्यामुळं माझ्याबद्दल तिरस्कार एवढा वाढत गेला ना त्या ठिकाणी भरपूर, कारण सगळ्यांना वाटायचं की आपल्याला कुणीच काय बोलत नाही आणि एवढा एकटाच माणूस का आपल्याला तंग करतोय, का आपल्याला टार्गेट करतोय. त्यामुळे सगळे माझ्या विरोधात गेले, मला धमक्या द्यायला लागले, तू ये बाहेर तुला दाखवतो. माझे सगळ्या लोकांसमोर लायकी काढायला लागले. आणि त्यावेळेस माझे सिनियर मला साथ देत नव्हते. सिनियर माझ्यापाशी एक बोलायचे, त्यांच्यापाशी एक बोलायचे. आणि हे छोट्या लेवलला पण असतं आणि मोठ्या लेवलला पण असतं. जर आपण प्रामाणिकपणे जर एखादं काम करायला गेलो ना, कोणी करू देत नाही. आणि त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की ह्या न बदलणाऱ्या लोकांमध्ये आपण आपला वेळ, आपण आपली एनर्जी कधी वेस्ट नाही करायची, कारण हे आयुष्यात कधी बदलत नसतात. इव्हन त्यांना जर आपण बदलायला गेलो ना, ते आपले विरोधक बनतात, आपला आयुष्यभर तिरस्कार करतात, आपला बदला घ्यायला येतात. त्यांना कळत नसते ही भाषा. आणि माझा स्वभाव कसा आहे, मी यू पी एस सीचा अभ्यास केलेलो आहे, त्यामुळे मी भरपूर मोठमोठ्या लोकांना वाचलोय, त्यांना बघितलोय, त्यांचा संघर्ष बघितलाय. त्यामुळे मला ते चुकीच्या मार्गाने जाणं, समोर सगळ्या चुकीच्या गोष्टी होत असताना गप्प बसणं, ते माझ्याच्यानं होऊ नाही शकत. मी माझ्या स्वतःच्या नजरेमधूनच खाली पडेल. माझ्याकडे सगळं असेल पण मी कधी कुणाला छाती ठोकून कधी सांगू नाही शकणार. त्यामुळे परत मी एक गोष्ट डिसाईड केली की ह्या न बदलणाऱ्या लोकांना आपण कधी बदलत नाही बसायचं. खरा बदल हा आतून असतो, बाहेरून नाही. ज्यावेळेस माणूस हा आतून चेंज होतो ना, त्याला बाहेर बदलावं नाही लागत, तो ॲटोमॅटिक बदलत असतो. त्यामुळे परत मी डिसाईड केलं की आपल्याला आतल्या दुनियेमध्ये काम करायचं आहे. म्हणून परत म्हणलं की आपण आता यूट्यूब चॅनल करायचं. आपले जे काही विचार आहेत ते आपण स्प्रेड करायचे, स्वतः ताकदवर व्हायचं, इतरांना ताकदवर बनवायचं, इतरांना मदत करायची. ह्या नालायक लोकांमध्ये जाऊन आपली एनर्जी वेस्ट नाही करायची. म्हणून परत मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं. मार्ग तोच आहे आपला, फक्त तरीका बदलतोय. इनफॅक्ट अभ्यास करत असताना ना माझ्या आयुष्यामध्ये भरपूर लोकांचा संपर्क आला. विकास दिवेकर सर असतील, अवध ओझा सर असतील, संदीप माहेश्वरी असतील, वीर तालियान सर असतील, इव्हन भरपूर लोकांना मी ज्यावेळेस बघत होतो ना, त्यावेळेस मला ॲक्च्युअलमध्ये आतून वाटायचं की हे लोक ॲक्च्युअलमध्ये खरं काम करतायत, कारण ते देश घडवतायत आणि आपल्याला अशा प्रकारचं काहीतरी करायचं आयुष्यामध्ये. म्हणून परत मी विचार केला की नाही, त्या सिस्टीममध्ये जाऊन त्या सिस्टीमचा भाग बनवून त्यांच्यामध्ये अडकून पडण्यापेक्षा बाहेर राहून आपण स्वतंत्रपणे सगळ्या गोष्टी करू शकतो. इथं मला कोणी अडवू नाही शकत की तू असं का करतोय आणि तसं का करतोय. जे मला करायचंय ते मी सगळ्या गोष्टी करत राहतोय आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदानं करत राहतोय. माझ्यावर कोणाचा दबाव नाहीये की तू असंच कर, तू तसंच कर, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. मला जे बोलायचं ते मी परखडपणे बोलतो, त्यामुळे मी हा मार्ग निवडलाय. पण ही गोष्ट प्रत्येकासाठी नसते, ते आपल्या स्वभावावर डिपेंड करतं. माझा जो स्वभाव आहे ना, मी चुकीच्या गोष्टींना कधी कॉम्प्रोमाइज नाही करत, काही होऊ द्या. मग सगळे जरी विरोधात गेले ना, मला फरक नाही पडत, पण जे सत्य आहे ते होणारच. मग त्या गोष्टीसाठी मी लढत असतो. पण नोकरीमध्ये गेले ना, हे काम तेवढ्या परखडपणे नाही होत. खूप रेअर लोक आहेत जे ह्या दोन्ही गोष्टी करतायत, पण ते कुठं ना कुठं थोडं बहुत ते बाउंड्रीज येत राहतात. पण जर माणूस पूर्णपणे सिस्टीमच्या बाहेर असेल ना, तर तो सिस्टीमला बोट करू शकतो, लोकांना योग्य प्रश्न विचारू शकतो, प्रत्येक गोष्टीवर तो बोट करू शकतो, बोलू शकतो. त्यामुळे परत मी हा मार्ग निवडला. शेवटी काम कधी थांबलं नाही पाहिजे. मार्ग बदललाय म्हणून काय झालं, काम तेच करायचंय. ज्या गोष्टीसाठी मी सिस्टीममध्ये चाललोय, जर सिस्टीममध्ये जाऊन मला जर ती गोष्ट करायला जमत नसेल तर मग ते जाऊन फायदा काय? त्यामुळे परत मी हा विचार केला की नाही, आपण आपलं हे यूट्यूब चॅनल करायचं आणि आप आपलं काम करत राहायचं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.